हाँ, इतना काम करो म्हणजे.
तुन बापने तुन डोक्यावरच हात ठेवा. तो बी नीता तेले वहिनी म्हणाले. तो बी नीता तेले.
पदार्थाले ते तुम्ही ट्रीटमेंट चालू आहे ना टीव्ही मध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
हा उतरला जाऊ तिला फोन.
ठिकाणी पर्यटनासाठी गेले होते, चिंतित होते संपूर्ण परिवार. या ठिकाणी काही संपर्क त्यांच्याशी झालाय का?
काल रात्री त्या ठिकाणी मिलिटरी कॅम्पला आपला नशिराबाद येथील गणेश महाजन म्हणून एक मिलिटरीमॅन आहे, त्यांनी त्या ठिकाणी टॅक्सी युनियनच्या अध्यक्षांशी कॉन्फरन्सवर बोलणं केलं आणि त्यांना आपण लोकेशन टाकल्यानंतर त्यांना सांगितलं की आमच्या गावातील मुलं असं असं या ठिकाणी झालेली घटना आहे. त्यांचं लोकेशन त्या घटनेच्या जवळच होतं, पण त्यांनी सांगितलं की आपण चिंता करण्याची गरज नाही, आपले मुलं सुरक्षित आहे. पण जोपर्यंत आम्हाला अधिकृत कॉल येत नव्हता तोपर्यंत आम्ही परिवारापर्यंत निरोप पोहोचवू शकत नव्हते. सकाळी बातमी कळाली आणि यादी आमच्यापर्यंत आल्यानंतर सगळ्या गावात थोडं आनंदी वातावरण आहे. पण परिवाराचं म्हणणं आहे की सगळ्यांशी ज्यावेळेस व्हिडिओ कॉलने किंवा ऑडिओ कॉलने जर सगळ्यांचं बोलणं झालं आईवडिलांशी, तर नक्कीच जी थोडी चिंता त्यांची बाकी ती चिंता मुक्त होईल. आम्ही कालच आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब उत्तराखंडकडे रवाना होणार होते, पण प्रशासनाने सांगितलं की इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला पर्यायी मार्ग नाही आहे, तर आपण दिल्ली याच ठिकाणी थांबावं, आम्ही तुम्हाला वेळोवेळी जी माहिती असेल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू. पण मग गेल्या अठ्ठेचाळीस ते पन्नास तासापासनं संपूर्ण माहितीचा पाठपुरावा आदरणीय नामदार महोदय करत होते आणि पूर्ण परिवार या ठिकाणी चिंतित होता. परिवारही इकडनं कोणाला कॉन कॉल करता येईल का, नातेवाईकांकडनं सगळं जो तो ज्याचे त्याचे शर्तीचे प्रयत्न करत होते. तसेच आपले जिल्हा प्रशासन असेल, कलेक्टर साहेब आदरणीय आयुष प्रसाद साहेब हेही त्या प्रशासनाच्या संपर्कात होते. ते मुलं लवकरात लवकर सुखरूप घरी येतील. रस्ता चालू नसल्यामुळे दोन दिवसात रस्ता जसाही चालू होईल त्यासाठी आदरणीय नामदार त्या मुलांना घरापर्यंत आणण्यासाठी सगळे शर्तीचे प्रयत्न करणार आहेत.
नेमकं काय त्या ड्रायव्हरने काय त्या रेकॉर्डिंगमध्ये काय आहे?
त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे पंधरा लोक सुरक्षित आहोत. दोन दिवसानंतर ज्यावेळेस रस्ता चालू होईल त्यावेळेस आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. आणि त्यांचं तिकडे नेटवर्क असल्या नसल्यामुळे आज नेटवर्क चालू होईल. नेटवर्क चालू झाल्यानंतर मला तरी वाटतं की सगळ्यांचा संपर्क सगळ्या परिवाराशी होईल असं या त्या प्रशासनाने आपल्यापर्यंत निरोप पोहोचवला आहे.
आता कुठे थांबलेले आहेत ते मुलं?
ते गंगोत्रीजवळ I T B T Tibetan लोकांचा जो कॅम्प आहे त्या कॅम्पमध्ये तिथे थांबलेले आहेत आणि त्या कॅम्पमधनं एक कॉल, त्यांचा ऑडिओ कॉल घरापर्यंत आला आणि तो ड्रायव्हरचा कॉल सगळ्यांपर्यंत पोचलेला आहे आणि ते मुलांशी कॉन्टॅक्ट लवकरात लवकर व्हावं यासाठी प्रशासन शर्तीचे प्रयत्न करत आहे.
पन्नास तासानंतर आपली मुलं सुरक्षित असल्याचा आपल्याला निरोप मिळालेला आहे, काय प्रतिक्रिया?
सकाळी
आठ वाजेपर्यंत ब आम्हाला फोन आला ड्रायव्हरचा का बुवा आम्ही सुखरूप आहोत, दोन दिवसानं रस्ता चालू होईल असं कळवलं त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. आता नेमकं अ, त्यांचा जेव्हा फोन आला, नेमकं काय बोलणं झालं, काय?
नेमकं हेच बोलणं झालं त्या आम्ही सुखरूप आहोत पंधराचे पंधरा जण.
हम्म, हम्म.
हो, ते येतील बुवा ते आम्ही दोन दिवसानंतर. आणि आमदार गुलाबरावजी पाटील यांनी फार मला आम्हाला मदत केली, त्यांचे आम्ही पूर आ आभार मानतो.
दादा, आणि थोडी चिंता दूर झाली का आता आपली? कारण जवळपास पन्नास तासापासून तुमचा संपर्क होत नस- नव्हता. या ठिकाणी संपूर्ण गाव या ठिकाणी चिंतित होते. काय सांगाल?
हे जे आमचे प्रशासनाला हेच विनंती आहे का आमच्या मुलाला बोलणं व्हावं, तीच आम्हाला ही जे प्रशासनाला मागणी आहे. दिनेश रोहन दिनेश माडी.
एक मिनिट.
मला अंडोर जायला दादा.
हां.
सूप सर नंबर यायला पाहिजे बस, फोन यायला पाहिजे बस.
आता निरोप मिळालाय, मात्र सर्वजण सुरक्षित आहेत.
बस, काही दुसरं ते टेन्शन नाही, मग तेच टेन्शन आहे. बोलणं व्हायला पाहिजे फक्त.
जा- काय झालं तुमचं बोलणं झालं होतं का सकाळी काही यांच्याशी, ड्रायव्हरशी ड्रायव्हरशी निरोप भेटला?
नाही. ड्रायव्हरशी बोलणं जे झालं.
आता काय मागणी आहे आपली?
फक्त ब चांगलं यायला पाहिजे बुवा म्हणून सर.
नाव सांगा आपलं.
रत्नाबाई संजय माडे.
हॅलो. माझं देवाकडे एकच साकडं होतं. सकाळी आम्ही मंदिरात गेलो, देवांना सांगितलं जसं आम्ही आमचे मुलं पाठवले तसे आमचे मुलं आम्हाला घरी पाहिजे. देवाने आमचं साकडं दूर केलं. आम्हाला आठ वाजेपर्यंत सोपूक निरोप पाठ पाठवला. फक्त आमचं हे म्हणणं आहे, जसे गेले तसे आमचे मुलं घरी सुखरूप येवो आणि आता जिथे असतील तिथे आमचं बोलणं त्यांच्याशी व्हायला पाहिजे. आमची हीच समाधानी. आणि आमच्या दादांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले. आम्ही दादाच्या भरोसे जायन, दादा जे करतील ते दादाच करतील. आमचा छोटा मंत्री बी तसं आमच्यासाठी खूप जा करतोय. पण आम्ही जसं आता आमची जसं आमच्याशी बोलतोय तसं ते मुलं आमच्याशी बोलायला पाहिजे. आमचं हेच मागणं आहे प्रशासनाकडून बस.
नाव सांगा.
माझं का?
हां.
विमल अशोक माळी.